लाडक्या बहिणींसाठी पुन्हा एक खुशखबर आहे. तर आता दिवाळीपूर्वीच हप्ता वाटप तर याच महिलांना मिळणार आहे. नवीन जी आर देखील इथं आलेलं आहे. तर सर्व महिलांकरिता आज एक आनंदाची बातमी आहे. तर ज्या महिलांची ई के वाय सी राहिलेली असेल तर तुम्हाला या पोर्टलवरती यायचं आहे. पोर्टल लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना योजना या ऑप्शनवरती क्लिक करून ज्या महिलांची ई के वाय सी राहिलेली आहे तर त्यांनी ई के वाय सी करून घ्या. आधार नंबर टाकायचा, कॅप्चा टाकून मी सहमत आहे यावरती क्लिक करून ओ टी पी पाठवा. तर इथून तुम्ही तुमची के वाय सी करून घ्यायची आहे. तर आता लाडकी बहीण योजनेचे जे काही पैसे आहेत ते कोणत्या महिलांना इथं मिळणार आहे, जो काही हप्ता इथं जमा होणार आहे, तर ते आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहे आपण. तर यामध्ये जे काही अपात्र महिला आहे, ज्यांच्या कुटुंबामध्ये एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा अधिक आहे, तर अशा महिलांना आता लाडकी बहीण योजनेचा हप्ता हा जो हप्ता आहे इथं मिळणार नाही. ज्या महिलांची ई के वाय सी राहिलेली आहे तर अशांनी ई के वाय सी करून घ्या. तर आता सर्व महिलांच्या खात्यामध्ये ज्यांनी ई के वाय सी केली होती, ज्यांची राहिलेली आहे, तर सर्वांच्या खात्यामध्ये पैसे तर जमा झालेले आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कर्मचारी असेल, सरकारी विभागामध्ये काम करत असेल, त्याचप्रमाणे भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये कार्यरत असेल किंवा निवृत्ती वेतन जर घेत असेल तर त्यांचे जे काही पैसे आहेत ते आता इथं बंद झालेले आहेत त्या महिलांचे. त्यानंतर जर तुम्हाला जे काही शासनामार्फत राबवण्यात येणाऱ्या योजना, त्यामध्ये संजय गांधी निराधार अनुदान योजना अशा दोन चार योजनेचे जे काही आहे, जर तुम्हाला दीड हजार रुपये प्रति महिना मिळत असेल तर तुमचे पैसे इथं आता बंद होणार आहेत, तर तुम्हाला योजनेचा लाभ इथं मिळणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य किंवा माजी खासदार आमदार आहेत तर अशांना लाभ मिळणार नाही, त्यामधून अपात्र ठरलेले आहेत. तर ज्यांच्याकडे चार चाकी वाहन आहेत तर असे सुद्धा महिला यामध्ये अपात्र, तर अशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे पैसे आता मिळणार नाही. तर आता या पोर्टलची लिंकसुद्धा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर इथं अपात्रसुद्धा तुम्हाला दिलेले आहे. तर आता यामध्ये ज्या ज्या महिलांचे पैसे खात्यामध्ये जमा जर झालेले नसेल तर अशाने कमेंट करून नक्की सांगा तुमचे पैसे कोणत्या खात्यात जमा झालेले आहेत ते पाहण्यासाठी अर्जदार लॉग इन या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्ही जे काही मोबाईल नंबर दिलेला होता ते मोबाईल नंबर टाका, पासवर्ड, तर आता बरेच जणांचं ऑप्शन ते पासवर्ड कोणतं टाकायचं आहे. फॉरगेट पासवर्डवरती क्लिक करून तुम्हाला मोबाईल नंबर टाकून कॅप्चा टाकायचा आहे. सेंड ओ टी पीवरती क्लिक करून एक ओ टी पी येईल, पुन्हा तुम्हाला ओ टी पी टाकता येणार आहे. कॅप्चा जे आपण इथं एंटर करून घेऊया. तर आता सर्व महिलांकरिता खुशखबर आहे. तर आता महिलांच्या खात्यामध्ये पैसे पुन्हा हप्ता इथं मिळणार आहे. तर इथं कॅप्चा जे आपण इथं एंटर केलेलं आहे, त्यानंतर मोबाईल नंबर आणि पासवर्ड टाकून लॉग इनवरती क्लिक करणार आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला लॉग इनचं एक ऑप्शन आलेलं आहे. तर ज्यांचे फॉर्म भरायचे राहिले असतील तर तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे जर नवीन फॉर्म भरायचे असेल तर कमेंट करून नक्की सांगा.
सबमिटवरती ज्या क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आता तुम्हाला इथं दिसेल की तुमचे जे काही पैसे आहेत ते खात्यामध्ये जमा झालेले आहे. तर प्रायव्हसीसाठी आपण थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. या पैशाच्या आयकॉनवरती क्लिक करायचं आहे. तर ज्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले असेल ते तुम्हाला इथं शो करेल की तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले की नाही. तर इथं जे काही पैसे आहेत ते इथं आलेले आहेत. तर इथं मी प्रायव्हसीसाठी थोडी इन्फॉर्मेशन ब्लर केलेली आहे. कोणत्या तारखेला जमा झालेले आहेत ते तुम्हाला त्या डेटनुसार इथं बघायला मिळेल. तर अशा पद्धतीने तुम्ही लाडकी बहीण योजनेचे पैसे तुमच्या खात्यामध्ये जमा झाले की नाही ते चेक करू शकता. तर या संदर्भात तुमच्या मनामध्ये काय डाऊट आहे व तुम्हाला कशाचे व्हिडिओ रिलेटेड पाहिजे कमेंट करून नक्की सांगा. व लाडकी बहीण योजनेचा हप्ता तुमच्या खात्यामध्ये जमा झाला की नाही कमेंट करून नक्की सांगा. Thank you.